तर गडचिरोली जिल्ह्यात सध्या टस्कर हत्तींनी दहशत माजवली आहे. हे हत्ती शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात नासधूस करत असून शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान करतायत. घरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काही अनुचित घटना घडू नये याकरता वनविभाग ड्रोनने गस्त करताय. हत्तींवर अगदी बारकाईनं लक्ष ठेवून आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सध्या एका नव्या प्राण्याची दहशत आहे, ती म्हणजे रानटी हत्तींची. कारण की हे रानटी हत्ती जे तस्कर हत्ती जे आहेत, हे तस्कर हत्ती शेतात जाऊन शेतकऱ्यांचं उभ्या पिकामध्ये नासधूस करून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान करत आहे. आणि एकीकडे शेतकरी भयभीतसुद्धा झालेला आहे की रानटी हत्ती हे कधी विचार करणार नाही, कधी त्यांच्या अंगावर धावून जाईल, कधी त्यांचा जीव जाईल याचीसुद्धा रानटी हत्ती सांगता येणार नाही. त्यामुळे सुद्धा शेतकरी भयभीत झालेला आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे वनविभाग जे आहे, जे या हत्तीकडे काटेकोरपणे लक्ष ठेवलेलं आहे, त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याने याच्यावर लक्ष ठेवलेलं आहे. परंतु हत्ती हे ओडिशामधून आलेले आहे आणि त्यांना मला वाटते गडचिरोली जिल्ह्यातलं वातावरण सूट झालेलं आहे, त्यामुळे ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये वारंवार येत आहेत. आणि वारंवार येत असल्यामुळे ते रात्रीच्या सुमारास खाद्यासाठी असू द्या किंवा भ्रमंतीकरिता असू द्या, ते शेतातून जातात किंवा गावातून जातात. आता हे 2-3 दिवसापूर्वी ते गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील रेकेगाव म्हणा किंवा लसनपेठ म्हणा, मुरमुरी, राजूर अशा या गावामध्ये भरपूर त्यांनी उपद्रव केलेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जीवितहानी जरी नसली तरी नुकसान भरपूर झालेलं आहे, वित्तहानी भरपूर झालेली आहे. कारण की शेतकरी हा गरीब आहे आणि मध्यंतरी पावसामुळे सुद्धा शेतकरी त्रस्त झाला होता. एकीकडे पूर पाऊस आणि दुसरीकडे हत्ती, आणि त्याच्याकडे वनविभाग बारकाईने लक्ष ठेवलेलं आहे. परंतु वनविभागाचे आणि शेतकऱ्यांचे लक्ष फक्त लागलेलं आहे की हे हत्ती कधी वापस ओडिसामध्ये जाणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन गणेश मनीष रक्षमवार, NDTV Marathi, Gadchiroli.